पाणी भरण्यासाठी पाण्याची मोटर लावत असताना विजेचा शॉक लागून अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा उपचारापूर्वी मृत्यू झाला आहे. ही घटना शनिवारी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. पंडित ज्ञानू गायकवाड, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार हौसेवस्ती, अमराई असे विजेचा शॉक लागून मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. यात थोडक्यात हकीकत अशी की शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी नळाला पाणी आल्याने पाणी भरण्यासाठी पाण्याची मोटर लावत असताना विजेचा शॉक लागून बेशुद्ध झाल्याने त्यास बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच पंडित ज्ञानू गायकवाड यास मृत घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झाली आहे. घटनेची माहिती नातेवाईकांना मिळताच शासकीय रुग्णालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती.